मुख्यमंत्रिपदाबाबत वरिष्ठ निर्णय घेतील असं Uday Samant यांनी सुद्धा म्हटलं. शिंदे, फडणवीस, अजित पवार निर्णय घेणार, बिहार धोरणाची चर्चा झालेली नाहीये, कुठलाही प्लॅन B नसल्याचं Uday Samant म्हणाले. तर मुख्यमंत्रिपदाबाबत वरिष्ठच निर्णय घेतील असं Uday Samant म्हणाले. शिंदे, फडणवीस, अजित पवार निर्णय घेतील, कोणत्याही बिहार धोरणाची चर्चा झालेली नाही असं Uday Samant यांनी म्हटलंय. दरम्यान कुठलाही प्लॅन B नसल्याचं सुद्धा ते म्हणाले.
प्रत्येक शिवसैनिकाची हीच इच्छा असू शकते की माननीय Eknath shinde साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. भाजपाच्या मंडळींनी देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी देखील बाईट दिलेले आहेत. अजितदादांचे देखील बॅनर लागलेले आहेत. मला असं वाटतं की याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा काही दोष नाही. ज्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते काम करतात त्यांना आपलाच नेता मोठ्या पदावर बसावा ही प्रामाणिकपणाची इच्छा असते. कुठेही चर्चा, आता काल आम्ही 2 दिवस सगळे एकत्र होतो, कुठेही याची चर्चा झालेली नाही. सगळे आमदार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत. सगळ्या आमदारांचं हेच म्हणणं आहे की आमच्या तिन्ही नेत्यांनी बसून लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन करण्यामध्ये पुढाकार घेऊन ते लवकरात लवकर स्थापन करावं.